राज्यात दुग्धमूल्य आयोगाची स्थापना करण्यात यावी, तसेच गुणवत्तेच्या दुधाला 40 रुपये प्रति लिटर दर मिळावा आणि शेतकऱ्यांचे कर्ज कुठल्याही अटी व शर्थी न लावता सरसकट माफ करण्यात यावे, या प्रमुख मागण्या घेऊन कोतुळ गावचे शेतकरी आज आक्रमक झालेले बघावयास मिळाले. विशेष म्हणजे कोतुळ येथील खटपट नाक्यावर शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासंदर्भात बेमुदत धरणे आंदोलनासाठी बसलेल्या शेतकऱ्यांमध्ये तरुण शेतकऱ्यांची असलेली उपस्थिती मोठ्या संख्येने होती, हे विशेष. आता तरुण शेतकरी जागृत झाला आहे. तो कुठल्याही भूलथापांना बळी पडणार नाही आणि अन्याय सहन करणार नाही. दुधाला प्रति लिटर 40 रुपये दर घेतल्याशिवाय तो आता मागे हटणार नाही, याची जणू प्रचितीच कोतुळच्या शेतकऱ्यांनी दिली आहे. यावेळी कॉम्रेड अजित नवले, कॉम्रेड सदाशिव साबळे, सागर शेटे, डॉक्टर बाळासाहेब देशमुख, विनोद देशमुख, नामदेवराव साबळे, रवी आरोटे, राजू चौधरी, संजय आरोटे, प्रशांत देशमुख, संदीप डोंगरे, संतोष शेटे, बाळासाहेब लांडे, संजय साबळे, राजेंद्र पवार, रामदास वायळ, अरुण भोर, अमित घोलप, सागर गोडे, पांडुरंग कचरे, बाळासाहेब देशमुख, बंटी बोराडे, किरण देशमुख, अभिजित उर्फ बबलू देशमुख, भाऊसाहेब देशमुख, भाऊसाहेब आवटे, रामनाथ गंभीरे, अभिजित देशमुख, गणेश जाधव, सुभाष देशमुख, बाळासाहेब सुखदेव गीते, संजय लोखंडे आदी शेतकरी बांधव मोठ्या संख्येने कोतुळ येथील धरणे आंदोलनात सहभागी झाले आहेत. पत्रकार सुनील आरुटे, कोतुळ, लोकमान्य वार्ता.
आज आपल्या कोतुळच्या खटपट नाक्यावर दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समिती महाराष्ट्र यांच्या वतीने कोतुळ खोऱ्यातील शेतकऱ्यांचा दुधाच्या प्रश्नासाठी आणि कर्जमाफीसाठी बेमुदत धरणे आंदोलन सत्याग्रह या ठिकाणी चालू झालेला आहे. या सत्याग्रहामध्ये या ठिकाणी प्रामुख्याने आपल्या शेतकऱ्यांच्या आमच्या मागण्या आहेत का शेतकऱ्यांच्या दुधाला 40 रुपये भाव मिळाला पाहिजे. मुख्यमंत्री साहेबांना आमचं सांगणं आहे, काय करायचं ते करा, परंतु शेतकऱ्याच्या दुधाला 40 रुपये भाव द्या. शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी करा, शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा. कारण आमचा हा मायबाप शेतकरी शेतामध्ये जे काय पिकवतो ते पिकवत असताना त्याच्यामध्ये तो बर्बाद झालेला आहे आणि शेतकऱ्याला वाचवण्यासाठी फक्त एकच व्यवसाय आहे, दूध व्यवसाय. आणि या दूध व्यवसायामध्ये सुद्धा जर व्यवस्थित त्याच्या शेतकऱ्याच्या दुधाला भाव मिळत नसेल तर शेतकरी पूर्णपणे बर्बाद झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून अकोला तालुक्यामध्ये ठिकठिकाणी जशी शेतकऱ्यांची आंदोलनं चालले, त्याच पद्धतीचं आजचं ऐतिहासिक आंदोलन कोतुळच्या चौकामध्ये दुधाच्या प्रश्नासाठी आणि कर्जमाफीसाठी चालू झालेलं आहे. जोपर्यंत 40 रुपये भाव मिळत नाही तोपर्यंत या ठिकाणचा शेतकरी या तंबूमधून घरी जाणार नाही. या ठिकाणी अशा प्रकारचा आम्ही इशारा देतो.
तमाम दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीने कोतुळ येथे सुरू केलेलं आज दूध दरवाढीबद्दलचं आंदोलन, या आंदोलनात मोठ्या प्रमाणात आम्ही सर्व दूध उत्पादक शेतकरी सहभागी झालो आहोत. आमची या सरकारकडे एकच मागणी आहे, आमच्या 3585 दुधाला 40 रुपयाचे बाजार मिळाले पाहिजे. याचं कारण असं की गगनाला भिडलेले खाद्याचे बाजार आणि त्या पटीत दुधाचे बाजार वाढलेच नाही. खाद्यवाल्यांचे, संस्था चालकांची ब्रँड, जे दूध ब्रँडिंग करून विकतात त्यांची या ठिकाणी मजा झाली, परंतु आमच्या शेतकऱ्याच्या हातात काहीच मिळालं नाही. ही मागणी घेऊन आम्ही सर्व शेतकरी, त्याचबरोबर आमच्या शेतीमालाला भाव भेटला पाहिजे, सोयाबीनला बाजार भेटले पाहिजे, कांद्याला बाजार भेटले पाहिजे. असं जर तुम्ही करत नसाल तर आमच्या शेतकऱ्यांचे कर्ज माफ करून या सरकारने दिले पाहिजे. कारण गेल्या आपण वर्षापासून बघतोय आमच्या शेतीमालाला कोणत्याच शेतीमालाला भाव नाही. त्यात यंदा पडलेला दुष्काळ, एकूणच सगळीकडून शेतकऱ्यावर आलेली संक्रांत बघता एकतर आम्हाला हमी भाव दुधाला मिळाला पाहिजे, शेतीमालाला मिळाला पाहिजे. जर असं सरकार करत नसेल तर आम्ही हे शेतकरी ह्या तंबूतून आता उठणार नाही आहेत. धन्यवाद.
आज कोतुळ या ठिकाणी दूध दर आंदोलनाच्या मागणीसाठी उपोषण सुरू झालंय. बेमुदत धरणे उपोषण या ठिकाणी सुरू झाले. या ठिकाणी आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की दुधाला दूध दर मूल्य आयोग नेमावा, शासनाने दुधाचा उत्पादन खर्च काढावा आणि त्या आधारे दुधाला भाव द्यावा. आज परिस्थिती अशी आहे, 35 रुपये उत्पादन खर्च आहे आणि 25 रुपये दुधाला भाव भेटतो. हे खूप अन्यायकारक आहे. यातून उपजीविकेसाठी सर्व शेतकऱ्यांनी दूध व्यवसायाकडे वळलेत, परंतु ह्या दूध व्यवसाय करताना शेतकरी कर्जबाजारी झालाय आणि तो कर्जबाजारी झालाय तर या शासनाने त्याची दखल घेऊन सर्व शेतकऱ्यांना सातबारा कोरा करावा अशी प्रमुख या ठिकाणी आमची मागणी आहे. त्याचबरोबर दूध व्यवसायासाठी जे प्रमुख पशुखाद्य लागतं, पशुखाद्य, औषधं हे जे GSTमध्ये आहेत हे GSTतून वगळावेत, त्याच्या किमती कमी कराव्यात आणि दुधाला अनुदान न देता, भीक न देता कायमचा आम्हाला जसं अन्य पिकांना FRP असते, ऊसाला जसं FRP आहे त्याप्रमाणे दुधाला सुद्धा भाव द्यावा अशी आमची या ठिकाणी प्रमुख मागणी आहे.